नमस्कार, माझे नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी काजू कतली कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी एक वाटी काजू घेतलेले आहेत. आता हे काजू मी या वाटीत घेणार आहेत. त्याचबरोबर अर्धी वाटी मिल्क पावडर घ्यायची आहे आपल्याला, तीसुद्धा या वाटीमध्ये मी काढून घेणार आहे. आणि अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे काजू आहेत ना ते आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. तर हे काजू मी पल्स मोडवर मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी मिक्सरमध्ये हे काजू फिरवून घेतलेले आहेत. एका चाळणीच्या साहाय्याने आपल्याला हे चाळून घ्यायचे आहेत आणि जे चा राहिलेले काजू आहेत ते न फिरवता आपण याला साईडला ठेवून देणार आहे. आणि हे जे काजू आहेत ते आपल्याला गॅसवर ठेवून आपल्याला हे थोडेसे परतून घ्यायचे आहेत. आता जी साखर होती तीसुद्धा मी ही मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर हे जे काजू आहेत, काजूची आपण पावडर केलेली आहे, ही आपल्याला गॅसवर ठेवून थोडीशी परतून घ्यायची आहे. या काजूचा कच्चेपणा काढून घ्यायचा आहे. आपण काय करतो, सर्रास पाक करून करतो, पण आता आपल्याला पाक न करता काजू कतली करायची आहे. म्हणून काय करणार आहे आपण, ही काजूची पावडर थोडीशी बारीक गॅसवरच आपल्याला एक दोन तीन मिनटं छान परतून घ्यायची आहे. यानंतर यामध्ये मिल्क पावडर टाकायची आहे आणि ही सुद्धा मिल मिल्क पावडर काजूमध्ये टाकून छान थोडीशी परतून घ्यायची आहे. जर तुमच्या थोड्याशा गुटळ्या झाल्या असतील तर तुम्ही नंतर ज्यावेळी आपण हे पीठ घेतो त्यावेळी हे चाळून घेतले तरी चालेल. तर हे आपलं दोन्हीसुद्धा आपण टाकलेले छान परतून घेतलेलं आहे. याला थंड करून घेऊया. तर अशा पद्धतीने प्लेटमध्ये मी याला काढून घेत आहे, जे दोन्ही पावडर आपण तयार केलेले आहेत, आणि याला अशा पद्धतीने मी थंड करून घेत आहे. आणि ज्यावेळी तुम्हाला गुठळ्या झालेल्या आहेत यावेळी तुम्ही चाळून घेतले तरी चालेल. तर ही पावडर आपली थंड झालेली आहे. आता यामध्ये आपण जी साखर केलेली होती, पिठी साखर, ती यामध्ये टाकायची आहे आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने मी चमच्याच्या साहाय्याने करत आहे आणि नंतर हाताच्या साहाय्याने ही सर्व मिक्सचर मिक्स करून घेत आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये थो थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. जर तुम्हाला दूध टाकायचे असतील तर तुम्ही दूधसुद्धा टाकू शकता. एक चार ते पाच चमचे मला पाणी यासाठी लागेल, तर मी चार ते पाच चमचे पाणी घेतलेलं आहे. याच जागी तुम्ही दूधसुद्धा वापरू शकता. आणि आपल्याला हे थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं नाही आहे, कारण हे थोडंसं पातळ होईल, म्हणून मळून घेत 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 थोडंसं थोडंसं टाकून टाकून आपल्याला हे अशा पद्धतीचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. कारण काजूला आपण जेवढे जास्त मसळून मसळून मळेल तर तेवढं त्याचं ते तेल सोडत जाईल. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी हे छान असं काजूची पेस्ट वगैरे मळून घेतले. तुम्ही बघू शकता माझ्या हाताला त्याचं तेल किती रिलीज झालेलं आहे. तर हा आपला गोळा तयार झालेला आहे. आता पळपूटवर आपल्याला तेल लावायचं आहे आणि हा गोळा ठेवून आपल्याला छान असे लाटून घ्यायचं आहे. तर काजूकतली कु-, कुठल्या साईजमध्ये असते त्या साईजनुसार आपण हे ह्या हे लाटून घेणार आहे. तर सर्रास थोडीशी जाड आपण ही लाटी लाटलेली आहे. आता आपण काय करणार आहे, चाकूच्या साहाय्याने याचे काप करणार आहे. तर अशा पद्धतीने चाकूच्या साहाय्याने याचे मी काप करत आहे. ही अगदी सोपी रेसिपी आहे, आपल्याला पाक करायची गरज नाही आणि मिनिमम दहा मिनिटात ही काजूकतली आपली तयार होते मस्त अशी. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी याचे काप करून घेत आहे. तर एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे. आता दिवाळीसुद्धा येणार आहे, तर दिवाळीमध्ये झटपट अशी, अ, दहा मिनिटात बनणारी ही काजूकतली आहे. म्हणजे पाक करायचं टेन्शन नाही, झंझट नाही, झटपट अशी ही काजूकतली आपली मिठाई तयार होते. तर यावरती मी फॉईल पेपर लावणार आहे, त्याच्यामुळं कसं काजूकतली आपली दिसायला छान दिसते. आणि आपल्याला काय करायचं आहे, ही काजूकतली पाच मिनिटासाठी साईडला ठेवायची आहे आणि नंतर याचे जे आपण काप केलेले होते ते काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता ही किती मस्त आपली काजूकतली तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने या काजूकतलीचे स्लायसेस मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि ही काजूकतली खूप छान होते, झटपट होते, टेस्टला तर जशी हलवाईच्या दुकानात मिळते ना तशीच होते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी ही काजूकतली प्लेटमध्ये काढून घेत आहे. तर तुम्ही ही काजू कतलीची रेसिपी ट्राय करू शकता, खूप छान होते, मस्त होते. आणि या दिवाळीला तुम्ही, अ, मिठाई म्हणून ही काजू कतलीची रेसिपी ट्राय करू शकता, खूप छान होते, टेस्टला तर भारीच लागते आणि जशी हलवाईच्या दुकानात मिळते ना तशी होते. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, बघा किती मस्त अशी ही काजू कतली तयार होते, सॉफ्ट तयार होते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली ही मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा पद्धतीने ही काजू कतली मी केलेली आहे. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.